सतरा मार्च रोजी रात्रगस्त अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंग राजपूत यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की अहिल्यानगर शहरातील तपोवन रोड बारा एकर येथे निलगिरीच्या झाडाच्या आडोशाला दोन इसम अंधारात काहीतरी गुन्हा करण्याच्या हेतूने लपून बसले आहेत. अशी गोपनीय माहिती मिळाल्याने लागलीच सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंग राजपूत यांनी रात्रगस्तचे पोलीस अंमलदार यांना सोबत घेऊन नमूद ठिकाणी सापळा लावून मध्यरात्री अडीच वाजेच्या सुमारास छापा टाकला असता सदर ठिकाणी एका निलगिरी झाडाच्या आडोशाला दोन इसम एक मोटारसायकलसह मिळून आले. त्यांना त्यांचे नावगाव विचारले असता त्यांनी सुरुवातीला उडवा उडवीची उत्तरे दिल्याने त्यांना पोलीस स्टेशन येथे आणून अधिक विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी त्यांचे नाव अभिषेक किशोर गायकवाड, वय वर्षे तेवीस, राहणार उक्कलगाव, तालुका श्रीरामपूर, रोशन बाळू मांजरे, वय वर्ष अठरा, राहणार खळस पिंपरी, तालुका निफाड असं सांगितले. त्याच्याकडे असलेल्या शाईन मोटारसायकलबाबत विचारपूस केली असता त्यांना त्याबाबत काही एक समाधानकारक उत्तर न मिळाल्याने सदर इसम हे सूर्यास्त ते सूर्योदय दरम्यान मालाविरुद्ध गुन्हा करण्याच्या उद्देशाने मिळून आले आहेत. सदर इसमाकडून वीस हजार रुपये किमतीची एक काळ्या रंगाची शाईन जप्त करण्यात आली असून दोन्ही इसमांविरुद्ध तोफखाना पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर.